तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो तुमच्यासाठी एकदम खतरनाक असं एच डी क्वालिटीमध्ये मी भावांनो पूर्ण तुम्हाला डिझाईन घेऊन आलोय. बघू शकता तुम्ही शिवजयंती निमित्त भावांनो ग्रुप डिझाईन तुम्हाला पोस्टर डिझाईन केलं आहे Photoshopवरती. जर तुम्ही थंबनेल पाहून आला असेल तुम्हाला समजलं असेल भावांनो, मी याच्यामध्ये मी तुम्हाला सर्व मटेरियल्स नाही देणार आहे, पण ते सर्व एक P S D file provide करणार आहे ज्याच्यामध्ये आपण सर्व एडिट केलेलं आहे. Okay, A to Z P L P file सारखीच भावांनो आपण Photoshopमध्ये एक डिझाईन घेऊन आलो आहे. Photoshopमध्ये पी एस डी फाईल लक्षात ठेवा, पी एस डी फाईल आहे लक्षात ठेवा, Photoshop लागणार आहे. जे मोबाईल युजर असतील त्यांनी ही पी एस डी फाईल त्यांच्या फोटोपिया ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला माहीत असेल साईट फोटोपियामध्ये ओपन होईल. ओके, जे मो जे पी सी युजर असतील त्यांच्यासाठी मी Photoshopवरती व्हिडिओ तुम्हाला घेऊन येतोय. ओके, तिथे बघू शकता पूर्ण एकदम एच डी क्वालिटीमध्ये तुम्हाला मी पूर्ण लुक प्रोव्हाइड केलं आहे. भावांनो साईज मोठी असणार आहे, ज्यांना डिझाईन पाहिजे असेल त्यांनी नक्की जाऊन डाउनलोड करून घ्या. ओके, एम बी जास्तमध्ये असेल. ओके, लक्षात ठेवा, पण फुल एच डी क्वालिटीमध्ये मी तुम्हाला शिवजयंतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीनिमित्त खतरनाक एच डी क्वालिटीमध्ये मी डिझाईन केले भावांनो तुमच्यासाठी घेऊन आलो आहे ग्रुप बॅनर ते पण आहे. ओके, ते इथे बघू शकता साईज बघू शकता तुम्ही, विड्थ आहे. ओके, विड्थ आहे दहा आणि हाईट आहे भावांनो सात. ओके, इथे बघू शकता, सॉरी विड्थ आहे बारा आणि हाईट आहे सात आणि रेझोल्युशन ठेवलेलं आहे six six hundred D P I, जेणेकरून एकदम क्वालिटी एच डी क्वालिटीमध्ये होईल. ओके, सुरू करूया. आपल्या भावांनो पासवर्ड असणार आहे, पासवर्ड नक्की व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये कुठेही पासवर्ड बोलून सांगितलेला जाईल, लक्षात ठेवा. पासवर्ड टाकूनच P S D file open होईल, लक्षात ठेवा. ओके, काय करायचं इथे बघू शकता, बॅकग्राऊंडला तुम्हाला आता बघू शकता एकदम खतरनाक असं एकदम बॅकग्राऊंड तयार केलेलं आहे तुमच्यासाठी भावांनो. बघू शकता पी एस डी फाईल जर तुम्हाला पूर्ण A to A to Z शिकायचं असेल आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्कीच शिकू शकता पूर्ण डिझाईन कशी तयार करायची. ओके, तर भावांनो हे काय केलेलं आहे, मी एक सिम्पल बॅकग्राऊंड घेतलेला आहे. ओके, जर तुम्हाला भावांनो माझा कीबोर्ड आणि माऊसचा ओके टायपिंगचा आवाज येत असेल तर भावांनो त्याला एकदम बाजूला करून तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की मी पूर्ण आज समजावून सांगणार आहे Photoshopवरती शिवजयंतीवरती भावांनो एकदम सिनेमॅटिक पोस्टर पण आपण मी डिझाईन केलेला आहे. ओके, नक्की व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघा. चला, हे बॅकग्राऊंड आपण घेतलेलं आहे, त्याला काय केलेलं आहे इथे लेअर पॅलेटमध्ये तुम्हाला दिसत असेल याला आपण कोणते कोणते इफेक्ट मारले दिसत असेल तुम्हाला, brightness, leaves, colour balance, glossiness blur. Okay, ब्लरचा आपण ह्याला पूर्ण मारलेला आहे, एकदम खतरनाक इफेक्ट. ओके, आहे तसं ठेवायचा, लॉक करायचा आहे. पुढे येतोय, पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता भावांनो पहिला पासवर्ड आहे भावांनो नाईन्टीन एक आणि नऊ एकोणीस, लक्षात ठेवा. सहा अंकी पासवर्ड व्हिडिओमध्ये मी भावांनो बोलून सांगणार आहे. ओके, पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्ही एकदम एच डी क्वालिटीमध्ये तुम्हाला आता मी काय केलेलं आहे, जे की फ्लॅग असणार आहे भावांनो तुम्हाला माहिती असेल. ओके, जसं की भगव्या रंगाचा तुम्हाला फ्लॅग मी प्रोव्हाइड केला आहे तो पण एकदम लॉक करून दिलेला आहे. ओके, पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता ओके दोन आपण फ्लॅग एकमेकांवरती भावांनो काय केलेले मर्ज केलेले आहेत, दाखवतोय तुम्हाला इथे बघू शकता.
दिसायचं तुम्हाला स्क्रीनवरती. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊ शकता, हे बघू शकता. आता हे काय आहे, ओके, याची ऑपेसिटी मी फुल करून दाखवतो. ओके, नॉर्मलवरती करतो याला. ओके, तर बघू शकता हा जो नॉर्मलवरती तुम्हाला दिसतोय स्क्रीनवरती. ओके, याला काय केलेलं आपण, हा जो आहे पेपरचा भावांनो, जसे की एक वॉल असते, भिंत, तुम्हाला माहीत असेल, भिंत म्हणतोय, लक्षात ठेवा, तुमच्या भाषेमध्ये मी समजावून सांगतोय, जे की मी लँग्वेज जी माझी आहे ती तुम्हाला समजवतोय. ओके, तर हे भावांनो काय आहे, जसं की आपला एक पेपर जसा खडबडीत असतो तसा भावांनो हा एक आपण टेक्स्चर घेतलेला आहे. टेक्स्चरला काय केलेलं आहे, इथे बघू शकता ह्या सर्व याच्यामध्ये इफेक्ट वगैरे आहे, इथे दिसत आहे तुम्हाला. इथे काय केलेलं आहे, ओव्हरलेमध्ये जाऊन आपण सॉफ्ट लाईट मारलेला आहे आणि ऑपेसिटी सिक्स्टी करायची. Okay, six zero sixty sixty केलेली आहे. आणि इथे बघू शकता तुम्हाला इथे दाखवून देतो. ओके, पोर्शन बघू शकता, झूम करून दाखवतो. इथे बघू शकता, इथे बघा, इथे वरती काय करायचं आहे, वरती बघू शकता हे बॅकग्राऊंड ब्लर आहे, माऊस बघू शकता माझा. ओके, इथे काय ब्लॅ बॅकग्राऊंड ब्लर केलेला आहे आणि हा टेक्स्चर, टेक्स्चरचा इफेक्ट बघू शकता आणि मागचा बॅकग्राऊंड ब्लर केलेल्याचा इफेक्ट बघू शकता. दोघांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे भावांनो. ओके, तेच आपण एकदम लुक खतरनाक एच डी क्वालिटीमध्ये दिसण्यासाठी आपण हे काय करत असतो, जे मोठमोठे डिझायनर आहेत ते भावांनो काय करत असतात, या टेक्स्चरचा वापर करत असतात. ह्याच नाही, असे अनेक प्रकारचे टेक्स्चर आहेत भावांनो, आपण ह्या डिझाईनमध्ये हा टेक्स्चर वापरलेला आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता, हे जसं जसं मी भावांनो तुम्हाला पिक्सल लॅबमध्ये पूर्ण समजावून सांगत असतो तसंच Photoshop मध्ये समजावून सांगत असतो भावांनो. चार मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे, पण नक्की जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला नक्की समजून जाईल तुम्हाला. ओके, फक्त एवढंच की कान देऊन व्हिडिओ पूर्ण बघा, पाच व्हिडिओमध्ये मी बोलून सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता मी दोन लेअर का करून दाखवल्या तुम्हाला एक समजवण्यासाठी. सिम्पलरीत्या इथे लेअर पॅलेटवरती खाली इथे बघू शकता एक कचऱ्याचा डब्बा, ओके, डिलीटचा ऑप्शन आणि त्याच्या बाजूला एक प्लस आहे. प्लसवरती केल्याच्यानंतर काय येतं लेअर, जर ते Photoshop जर असतील त्यांना माहीत असेल काय करायचं इथे लेअरवरती केल्याच्यानंतर याची जी ब्रशची साईज आहे ती इथे वाढवून घ्यायची. ओके, वाढवून घेतल्याच्यानंतर जो ग्रे कलर घेतला आहे मी, तुम्ही वाटल्यास तुम्ही ऑरेंजही घेऊ शकता. ओके, खाली मारण्यासाठी एकदम खाली बॉर्डरला. ओके, तर मी काय करतो, ही पहिल्या आधी लेअर जी आपली दिसते, ओके, तिला मी आधी हाईड करतो. ओके, जेणेकरून तुम्हाला समजेल. जी लेअर घेतलेली आहे त्याच्यावरती आपण काय करणार आहे इथे बघू शकता. ओके, पूर्ण एकदम मारला आहे मी, बघू शकता. ह्याला काय करायचं आहे, फिल्टरमध्ये जाऊन एकदम ब्लरमध्ये जायचं आहे, ग्लोसियन ब्लर करायचं आहे. काय करायचं आहे, ग्लोसियन ब्लर. इथे बघू शकता एकदम साईज वाढवून द्यायची आहे, जोपर्यंत एकदम तो आपल्याला त्या बॅकग्राऊंडवरती जोपर्यंत अजून एकदम सेट होत नाही तोपर्यंत त्याची ऑपेसिटी जी वगैरे सर्व असेल ते सर्व वाढवून घ्यायचं. ओके, वाढवल्याच्या नंतर ही ठेवून द्यायचे. सेम तसंच मी बॅकग्राऊंड तुम्हाला करून दाखवला इथे बघू शकता. ओके, जो की ग्रेमध्ये आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता जी प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, ही जी भावना एकदम राजमुद्रा आपण आहे माहीत असेल तुम्हाला. ओके, शिवछत्रपती यांची, ओके, दिसत असेल तुम्हाला. ओके, त्यांची खतरनाक आपण इथे काय घेतलेली आहे, राजमुद्रा बॅकग्राऊंडला लावलेली आहे, जेणेकरून एकदम अट्रॅक्टिव्ह लुक येणार आहे आपल्याला. ओके, डिझाईनसाठी.
पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता ओके, छत्रपती शिवाजी महाराजांची एकदम खतरनाक H D H D quality आपण इथे प्रोव्हाइड केलेली आहे, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. ओके, फुल एच डीमध्ये भावना मी क्रॉप करून तुम्हाला प्रोव्हाइड केला आहे. तुमच्याजवळ जर एच डी इमेज असेल ते तुम्ही इथे ॲड करू शकता. ओके, इथे लेअरवरती जातोय, तुम्हाला दाखवून देतो कोणत्या कोणत्या लेअर जर झाले आहेत भावनो, कारण जास्त व्हिडिओ मोठा झाले तुम्ही पाहणार नाही, मला माहीत आहे. ओके, पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता तीन राजमुद्रा आपण इथे घेतली आहे, दिसत असेल तुम्हाला लेअरमध्ये. ओके, एक दोन, ओके, दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती. इथे बघू दाखवून देतो, इथे बघा लेअरमध्ये बघा क्लिक कुठे होते. ओके, बघू शकता ही काय आपली छत्रपती शिवाजी महाराजांची इमेज आहे. ओके, पी एन जी घेतलेली आहे आपण. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं, पुढे यायच्यानंतर ही त्यांची वरती खतरनाक इमेज आहे, ती पण पी एन जी आपण करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता ही वरती राजमुद्रा राईट साईडला तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती एकदम एच डी क्वालिटीमध्ये. ओके, दुसरा पासवर्ड आहे भावांनो ट्वेंटी फोर चोवीस. त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. जर तुम्ही भावांनो व्हिडिओ शिकायचा असेल पूर्ण बेसिक टू ॲडव्हान्स काय काय यूज केलेलं आहे, कसं कसं ॲड केलेलं आहे, ते सर्व तुम्ही इथे जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुम्हाला समजून जाईल. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज. ओके, हे जे नाव आहे तो, तो त्या नावाला आपण कोणता फॉन्ट वापरलेला आहे, इन्फिनिटी चौदा नंबरचा जो फॉन्ट आहे फोर्टीन. ओके, तो नंबरचा फॉन्ट वापरून आपण काय केलेला आहे, जसं आपण पिक्सल लॅबमध्ये मर्ज करतो, दोन लेअरला एकत्र आपण जोडतो, तसंच याला काय केलेलं आपण एक मर्ज केलेलं आहे. ओके, मर्ज केलेल्यानंतर त्याच्यानंतर त्याची डुप्लिकेट लेअर आपण डिझाईन केले. ही बघू शकता मा ओके दिसत असेल तुम्हाला, इथे बघू शकता महाराजा, इथे पण महाराजा. ओके, एक इथे आहे एक वरती. ओके, सेम त्याची कॉपी इथे दिसेल, तो कॉपी टू दिसते. ओके, त्याच्यानंतर वरती आपण त्याला काय केलेलं आहे, एक क्लिपिंग मास्क. जसं आपण पिक्सल लॅबमध्ये नावाला टेक्चर मारतो तसं आपण ह्या पी एन जीला आपण इथे काय केलेलं आहे, क्लिपिंग मास्क. ओके, कोणताही ऑब्जेक्ट घ्यायचा आहे, ऑब्जेक्ट घेतल्याच्या नंतर काय करायचं, त्याला क्लिपिंग मास्क, इथे राईट क्लिक करायचं आणि क्लिपिंग मास्क. ओके, इथे दाखवून देतो तुम्हाला, हा डिलीट करतो मी, डिलीट करतो, ह्याच्यावरती येतो, ह्याच्यावरती आल्याच्या नंतर काय करतोय सिम्पल इथे इथे ब्लॅक कलर ऑलरेडी सिलेक्ट आहे, इथे येल्लोवरती येतो स्विचेसमध्ये. ओके, इथे येल्लो मी दाखवला आहे तुम्हाला, दाखवतोय सिम्पल इथे करून. याला काय करतो मी आता राईट क्लिक करून क्लिपिंग मास्क, बघू शकता क्लिपिंग मास्क झालेला आहे, एकदम एच डी क्वालिटीमध्ये सेट झालेला आहे त्या नावावरती. ओके, ज्या नावाच्या वरती जी लेअर असेल त्याला क्लिपिंग मास्क केला की ज्याच्या खाली जी लेअर असेल त्या लेअरवरती तो क्लिपिंग मास्क एक्झॅक्ट रेडी होतो, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे, पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता. ओके, जो आपण कंट्रोल झेड करून जी लेअर जशी आपण बनवलेली आहे ती आहे तशीच ठेवायची. ओके, त्यानंतर पुढे यायचं आहे, पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता यांच्या जयंतीनिमित्त त्रिवार मानाचा मुजरा. हाही साधा सिंपल मराठी फॉन्ट आहे ज्याचं नाव आहे बालू. ओके, इथे फॉन्टवरती क्लिक केल्याच्यानंतर एवरती जायचं, इथे बघू शकता बालू. जर हे फॉन्ट तुम्हाला पाहिजे असेल एकदम मराठी देवनागरी फॉन्ट आहे भावांनो, कोणत्याही युनिकोडची गरज लागणार नाही, त्यासाठी ते फॉन्ट आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर हे बघू शकता पूर्ण editable, A to Z editable मी तुम्हाला P S D file provide केले. जर शिकण्यासारखी गोष्ट अशी आहे, तुम्ही याच्यामध्ये जर व्हिडिओ पूर्ण पाहिला तर नक्की तुम्ही समजून जाल कस कशी डिझाईन करायची. ओके, पण तुम्ही भावांनो सर्व तुम्हाला आयतं पाहिजे असेल, जसं की सर्व पी एन जी सर्व एडिट केलेलं, पण जर तुम्ही एक व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याच्यामध्ये जर समजून घेतलं कस कसं डिझाईन केलेलं आहे, ओके, तुम्ही इझिली शिकून जाल डिझाईन. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर इथे बघू शकता जोकर. ओके, आता हे बघू शकता, आता हे जे पी एन जीस आहेत, आता तुम्ही म्हणाल मला की हे जे तू बॉक्स ॲड केलेस ते कसे केलेले आहेस. ओके, तर हे कसे केलेले आहेत त्याच्यावरती मी आता वेळ सांगत जातो तुम्हाला. ओके, हे तर आपण तुम्हाला माहीत असेल, सिम्पली त्या टेक्स्टवरती यायचं आणि टायपिंग करून घ्यायची. ओके, जे काय असेल ते टायपिंग करायची. ओके, टायपिंग केल्याच्यानंतर काय होतं, सिम्पल इथे इथे आपला जो टायपिंग असतो तो होतो. हे सर्व झालं, एवढं सर्व आता तुम्हाला मी सर्व समजावून सांगितलं. लोगो बिगो तुमचा जो असेल तो तुम्ही इथे ॲड करू शकता. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर हे काय आहे तुम्हाला आता बघू शकता, हे जे कृष्णा बाबड, ओके, महाराष्ट्राचे ग्राफिक डिझायनर, ओके, समाधान बोराटे, विठ्ठल घाटे, हे तुम्हाला माहीत असेल, सौरभ जमदाडे, हे सर्वांचं आपण एच डी इमेज कसं आहे आता ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे बॉक्समध्ये. ह्याच्यावरती मेन मुद्दा आता आपण चालू करूया. ओके, जर व्हिडिओ तुम्ही नसेल पाहिला तर नक्की पाहून घ्या. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सर्व समजावून सांगितलं आहे, ए टू झेड स्टार्टिंगपासून बॅकग्राऊंडपासून ते पूर्ण एंड बेसिक टू ॲडव्हान्सपर्यंत मी तुम्हाला समजावून सांगितलं आहे. ओके, तर काय करायचं आहे, याला मी करतो हाईड. ओके, हाईड करूया कारण की आपलं ते काय कामाचं नाही. काय करायचं आहे, इथे एक लेअर घ्यायची आहे, इथे दिसत तुम्हाला. ओके, लेअर घेतलेला आहे, बॉक्स घ्यायचा, इथून बॉक्स असा लेफ्ट क्लिक करून खाली सोडून द्यायचा आहे. याच्यावर फिलवरती जाऊन व्हाईट कलर फिल करायचा आहे. तुम्ही कोणताही कलर फिल करू शकता, मी तुम्हाला समजवण्यासाठी सांगतोय. ओके, त्याच्यानंतर इथे शेपवरती जाऊन इथे बघू शकता, इथे काय करायचं, थोडंसं याचे जे कॉर्नर आहेत ते इथे ॲडजस्ट करून घ्यायचे. ओके, ॲडजस्ट केलेत. त्याच्यानंतर काय करायचं, इथे अल्ट कंट्रोल दाबून राईटला घ्यायचं आणि सोडून द्यायचं आहे. ओके, राईट क्लिक करून सोडून द्यायचं, लक्षात ठेवा. अल्ट कंट्रोल दाबून ठेवायचं, साईडला स्क्रोल करायचं. ओके, इथे बघू शकता, याला काय करायचं, अल्ट कंट्रोल गेलं आहे, ला राईटला क्लिक करून सोडून द्यायचं. ओके, परत बॅक या, कारण की एका लाईनीला जर हवे असतील तुम्हाला सेम घ्यायचे. ओके, थोडंसं डिस्टन्स सोडून द्या. ओके, सिम्पल काय करायचं, फक्त अल्ट कंट्रोल दाबायचं आणि साईडला येऊन तुम्ही जेवढे तुमची साईज असणार आहे, जेवढे तुम्ही गॅप ठेवणार आहे तेवढे ठेवून सर्व याच्यामध्ये ठेवून द्यायचं. ओके, सिलेक्ट करायचं, कंट्रोल अल्ट दाबून राईट क्लिक क्लिक करून सोडून द्या. ओके, परत पहिला आधी सिलेक्ट सिलेक्ट करा लेअर, कंट्रोल अल्ट आणि साईडला घेऊन जा. ओके, घेतल्याच्यानंतर इथे बघू शकता सर्व शिफ्ट दाबून आपण सर्वांना सिलेक्ट करूया. सिलेक्ट केल्याच्यानंतर सेंटरला घेऊन येऊया. सेंटरला आल्याच्या नंतर आता काय करायचं आहे, आपल्याजवळ फाईलमध्ये जायचं आहे. फाईलमध्ये जाऊन एक इमेज घेऊन यायचं आहे. ओके, तर इथे इमेज आपण घेऊया. इथं बघू शकता तुम्ही कृष्णा बाबड. ओके, इथं दिसत असेल तुम्हाला, म्हणून मी सर्व दाखवते पूर्ण एकदम बॉक्समध्ये सर्व फोटोज कसे ॲड करायचे सर्व ए टू झेड. तुम्हाला व्हिडिओ मोठा झाला असेल माफी असावी, पण तुम्हाला मी पूर्ण समजावून सांगतोय. ओके, प्रॉपर्टीजमध्ये जायचं, इथे कन्वर्ट टू लेअर करायचं. ओके, कन्वर्ट टू लेअर केल्यावरती इथे रिमूव्ह बॅकग्राऊंड. ओके, वन क्लिकमध्ये बॅकग्राऊंड रिमूव्ह होऊन जाईल. तुम्हाला जर photoshop युजर असतील त्यांच्यासाठी चांगली आनंदाची गोष्ट आहे, तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण पाहू शकता. ओके भावांनो, नक्कीच व्हिडिओमध्ये पासवर्ड आहे, पासवर्ड टाकून अनझिप करून घ्या फाईल. पी एच डी फाईल भावांनो तुमच्यासाठी मी प्रोव्हाइड केले, जास्त एम बी झाले असल्या कारणाने माफी असावी भावांनो. ओके, फक्त एवढंच की पूर्ण जर तुम्ही व्हिडिओ पाहिले नक्की व्हिडिओ तुम्ही समजावून जाल. ओके, बघू शकता एकदम खतरनाक एकदम ॲक्युरेट कटिंग झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. ओके, काय करायचं याला आता इथे ॲड करून दाखवतोय तुम्हाला. इथे बघू शकता थोडं झूम करून घेतो जेणेकरून मला दिसावं. ओके, काय करायचं, जर तुम्हाला बॉक्समध्ये टाकायचे असतील फोटो तर काय करायचं आपण सिम्पलरित्या इथे त्याच्यावरती काय राईट क्लिक करून क्लिपिंग मास्क दिसत असेल तुम्हाला. ओके, तर हा जो आता बॉक्स आहे ते बॉक्स आता आपण काय करणार आहोत, पहिल्या आधी ओप वरती घेऊन या एकदम फर्स्ट लेअरला. ओके, एक दोन तीन चार, शिफ्ट दाबून सिलेक्ट, कंट्रोल शिफ्ट, हे जे ब्रॅकेट आहे तुम्हाला, ओके, ते ब्रॅकेटवरती ओपन करायचं, मग ते एकदम वरती येतं, तुम्हाला एंटरच्या बाजूला दिसत असेल ब्रॅकेट. ओके, आणि जो फोटो आहे त्याला शेप आपण काय करू शकतो, वरती घेऊन येऊ शकतो. वरती आल्याच्या नंतर सेम त्याला काय करायचं, क्लिपिंग मास्क, राईट क्लिक करून क्लिपिंग मास्क केलं की त्या बॉक्समध्ये सेट होऊन जाईल. ओके, ते इथे बघू शकता तुम्ही. पण आपण काय करूया, हा जो एक नंबरचा बॉक्स आहे, ओके, आणि हा इथे आहे, ओके, इथे त्याच्यावरती ठेवूया, राईट क्लिक करून क्लिपिंग मास्क, बघू शकता आतमध्ये गेलेला, बॉक्सच्या आतमध्ये गेलेला. ओके, काय करायचं आहे, आहे तसं ठेवायचं आहे. ओके, एवढंच आपल्याला सिम्पल घ्यायचं आहे, आहे तसं ठेवायचं आहे. सेम त्या बॉक्सला जराही न क्लिक करता फक्त जो इमेज पी एन जी आपण घेतलेली आहे तिला काय करायचं, कंट्रोल जे, कंट्रोल जे केल्यावरती काय होतं, डुप्लिकेट, डुप्लिकेट केल्याच्या नंतर त्याच जागेवरती डुप्लिकेट होईल, इरेजवरती यायचं आणि बाज बाहेरचा जो पोर्शन आहे तो इथे डिलीट करून टाकायचा, लक्षात ठेवा. ओके, काय समजलं तुम्हाला भावना याच्यामध्ये, पहिल्या आधी पी एन जी घ्यायची, पी एन जी घेऊन खाली लेअरवरती त्या बॉक्सवरती ठेवायची, त्याच्यानंतर त्याला क्लिपिंग मास्क करायचं, त्याच्यानंतर त्या पी एन जीला कंट्रोल जे करून डुप्लिकेट होईल, डुप्लिकेट झाल्याच्यानंतर तिला इरेज करायचं. ओके, इथे बघू शकता इरेज काय काय पोर्शन झालेलं बघू शकता, जेवढं आपल्याला जे दिसणार आहे ते सर्व इथे इरेज झालेलं आहे. ओके, अशा रीतीने भावना काय करायचं, आपण सर्व जो पोर्शन आहे तो सर्व इथे एडिट करून घ्यायचा. ओके, सर्व असे याच्यामध्ये सर्व जे जे तुमचे असतील शुभेच्छुकांचे फोटो ते तुम्ही इथे ॲड करू शकता. ओके, कंट्रोल झेड मारून जे करून जसं माझं बॅकग्राऊंड होतं बॅक बॅक साईडला, ओके, तसं तसं मी इथे ॲड करत जाते तुम्हाला दाखवण्यासाठी. ओके, इथे बघू शकता आलेला आहे, फुल स्क्रीनवरती दाखवतो तुम्हाला घेऊन. ओके, डबल ॲप करायचं, ॲप केल्याच्यानंतर फुल स्क्रीन येऊन जाईल. ओके, बघू शकता फुल स्क्रीनवरती एकदम व्हिडिओ, नक्कीच व्हिडिओ भावना जास्त मोठा झाला असल्या कारणाने माफी असावी, पण तुम्हाला पूर्ण मी समजावून सांगितलं आहे बॉक्समध्ये फोटो कसे ॲड करायचे, क्रॉप कसे करायचे, कसे अलाइनमेंट लावायचे, त्या बॉक्सचे कसे साईज घ्यायची, सर्व इमेजमध्ये तुम्हाला सर्व क्लिपिंग मास्क वगैरे स सर्व तुम्हाला इम्बोजचं वगैरे जे जे ऑप्शन आहे, फिल्टरचं वगैरे ते सर्व तुम्हाला मी समजावून सांगितलेलं आहे. ओके, पासवर्ड व्हिडिओमध्ये भावानो तीन स्टेपमध्ये मी सांगितलेलं आहे भावानो. तिसरा पासवर्ड आहे भावानो तीस थ्री झिरो. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. धन्यवाद.